खासदार धैर्यशीलदादा माने यांच्या माध्यमातून हातकणंगले श्रीनगरमध्ये जवळपास 40 ते 50 वर्षापासून रखडलेल्या रस्त्याचे काम सुरू. हातकणंगलेमध्ये श्रीनगर या भागामध्ये खासदार धैर्यशील दादा माने यांच्या निधीतून 40 ते 50 वर्षापासून दुर्लक्षित श्रीनगर भागातील रस्त्याचे डांबरीकरणाचे काम चालू करण्यात आले आहे. सदरच्या कामाबाबत शिवसेना नगरसेवक रणजित पाटील यांनी लोकांच्या मागणीवरून रस्त्याची पाहणी करून प्रशासनाला योग्य त्या सूचना केल्या. तसेच रस्त्यासाठी अजून निधी लागला तरी तो खासदार धैर्यशील माने दादांच्या माध्यमातून उपलब्ध करू, पण काम दर्जेदार होण्यासाठी सर्व उपाययोजना करण्याचे आदेश सुद्धा नगरसेवक रणजित पाटील यांनी दिले. आतापर्यंतच्या दुर्लक्षित भागाला खासदार धैर्यशील दादा माने यांनी निधी दिल्याबद्दल व हातकणंगलेकर व श्रीनगरवासीमध्ये समाधान व कौतुक व्यक्त होत आहे.